Pune शहरात विविध भागात गुन्हेगारीचा विळखा टाकणाऱ्या सराईत गुन्हेगारांवर आता पोलीस प्रशासनाने धडक कारवाईचा बडगा उगारलाय. Pune शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी तयार केलेल्या अहवालाच्या आधारे एकूण 6 सराईत गुन्हेगारांना 2 वर्षासाठी Pune शहर आणि जिल्ह्याच्या हद्दीबाहेर तडीपार करण्यात आलंय. या यादीमध्ये सर्वात आघाडीचा आणि चर्चेत राहिलेला गुन्हेगार म्हणजे इम्तियाज उर्फ बहिर्या इद्रिस मेमन, वय वर्ष 45, राहणार विठ्ठलनगर, जिजामाता वसाहत, हडपसर. इम्तियाजवर हडपसर, वानवडी, कोंढवा, खडक आणि चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून त्याने पोलीस अधिकाऱ्यांचे बनावट आयडी बनवून खंडणी मागणे, धमकावणे आणि हप्ता वसुलीचे प्रकार केलेत. हडपसर पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध एका राजकीय पक्षाच्या कार्यक्रमासाठी भेटवस्तू देण्यासाठी खंडणी मागण्याचा देखील गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी इम्तियाज मेमनसह खालील गुन्हेगारांविरोधात तडीपार प्रस्ताव पोलीस आयुक्तांकडे पाठवला होता, ज्याला मंजुरी मिळाली आहे. तडीपार करण्यात आलेल्या इतर गुन्हेगारांमध्ये गणेश बबन लोंढे, वानवडी, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, गैरकायदेशीर जमावबंदीचं उल्लंघन; अविनाश अजय मिसाळ, घोरपडी, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दहशतीचं वातावरण निर्माण; हुसेन अब्बास पटेल, कोंढवा, जमीन बळकावणे, धमकावणे, गावठी हातमोजणी दारू विक्री; आकाश नरसय्या गुत्तेदार, केशवनगर, मुंढवा, गैरकायदेशीर दारू विक्री आणि गावठी दारूचा साठा; आदित्य तानाजी पांडागळे, कोंढवा, मारहाण, गंभीर दुखापत, दहशतीचा प्रसार या गुन्हेगारांचा समावेश आहे. तडीपार म्हणजे गुन्हेगाराला विशिष्ट कालावधीसाठी शहर आणि जिल्ह्याच्या हद्दीबाहेर काढणे. Maharashtra पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 अन्वये ही कारवाई केली जाते. यामध्ये पोलिसांनी संबंधित व्यक्तीवर गुन्हेगारी प्रवृत्तीचा ठोस पुरावा सादर करावा लागतो. यामध्ये पिंपरी चिंचवडचाही समावेश आहे. शहरातील सराईत गुन्हेगारांविरोधात त्वरित कारवाईसाठी नागरिकांनी कोणतीही माहिती असल्यास पोलीस नियंत्रण कक्ष 100 किंवा 02026689131 वर संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी केलंय. ही कारवाई म्हणजे पोलिसांच्या गुन्हेगारी विरोधी कारवाईचा एक भाग असून Pune शहरात कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी यापुढेही अशा कडक उपाययोजना केल्या जाणार असल्याचे संकेत या कारवाईतून पोलिसांनी दिलेत. इम्तियाज उर्फ बहिर्या इद्रिस मेमन यांनी हडपसर परिसरात अनेक व्यावसायिकांना ब्लॅकमेल करून खंडणी मागितली होती. त्याच्यावर चोरी, दरोडे, खंडणी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. Pune पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे हडपसर परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.